डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. संगमनेर तालुक्यातील पठार भागात कुरकुटवाडी या ठिकाणी कोयत्याचा धाक दाखवून सर्वसामान्य नागरिकांना लुटणाऱ्या दरोडेखोरांना संगमनेर उपविभागाचे पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या पथकानं गजाआड केलाय. सर्वसामान्य नागरिकांना कोयत्याचा धाक दाखवून दादागिरी करत महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने, पैसे लुटणारी टोळी मोठ्या शिताफीनं गजाआड केली गेली आहे. गणेश बबन कुरकुटे, सार्थक उल्हास कुरकुटे, प्रथमेश शांताराम दुधवडे आणि 2 अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या आरोपींनी संगमनेर तालुक्यामध्ये लुटमार करत मोठा धुमाकूळ घातला होता. तर या टोळीकडून 2 गुन्हे उघडकीस आले असून त्यांनी त्याची कबुलीही दिली आहे. मंगळसूत्र आणि गंठन चोरी करणारे हे लुटमार आरोपी संगमनेर तालुक्यातील कुरकुटवाडीचे असल्याची माहिती DYSP Kunal Sonawane यांना मिळाली. त्यानंतर पोलीस कर्मचारी राहुल डोके, राहुल सारबंदे, प्रमोद चव्हाण आणि लोगले यांच्या पथकानं या आरोपींना गजाआड केलंय. तर या आरोपींनी अजून कुठे काही लुटमार केली आहे का याचा तपास पोलीस करतायत.
दिनांक 16/1/2024 रोजी आंबीदुमाला गावामध्ये रात्री 10 ते 12च्या सुमारास कोयता घेतलेले एक टोळी त्यांनी सदर ठिकाणी गावामध्ये तो आपल्या कोयत्याचा धाक दाखवून लुटीचा प्रकार त्यांनी केलेला होता. तर सदर आरोपींबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर SDPO ऑफिसचे पथकाचे तसेच संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचा स्टाफ यांचं पथक सदर बातमीवरून आपण तपासासाठी पाठवलं आणि याच्यामध्ये कुरकुटवाडी या गावामधील 5 आरोपी आपण त्यात अटक केलेली आहे आणि सदर आरोपितांनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. यामध्ये 2 अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. याचबरोबर सदर आरोपितांनी कुरकुटवाडी येथे सुद्धा डिसेंबर महिन्यामध्ये घरफोडीचा प्रकार केला आहे, त्याची सुद्धा त्यांनी कबुली दिलेली आहे. तर सदर आरोपींना अटक झालेली आहे आणि या आरोपींकडून पुढील तपास आपला सुरू आहे.
Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.